शेतकरी मित्रांनो, आपण ऊसामधील जेठा कोंब का काढावा, कधी काढावा आणि कसा काढावा या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आता जेठा कोंब का काढावा, तर जेठा कोंब का हे बघा, आता इथे हे या ऊसाला बघितलं तर एक दोन तीन चार पाच सहा फुटवे आहेत आणि काय आलंय, हा जेठा कोंब बघा खूप वाढलेला आहे, साईडचे फुटवे कमी आहेत. ठीक आहे, तर हे साईडच्या फुटव्यांची समान वाढ व्हावी, या फुटव्यांना आपण जे खत टाकतो ते खत समान मिळावं यासाठी आपल्याला जेठा कोंब काढायचा आहे. आणि तो काढताना शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला ओढून काढायचा आहे. ठीक आहे, तर असा जर हिसकून घेतला तरी जेठा कोंब निघेल. आणि जर आपली रोप लागवड असेल तर त्या ठिकाणी उपसताना रोप उपटून येतात, तर त्या ठिकाणी आपण सिकेटरच्या सहाय्याने किंवा खुरप, धारदार खुरप किंवा इळ्याच्या सहाय्याने आपण जेठा कोंब काढू शकता. जेठा कोंब कधी काढावा, जर आपण रोप लागवड केली असेल तर पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या आसपास आपण जेठा कोंब काढू शकता. आणि जर आपण कांडी लागवड केली असेल तर साठ ते सत्तर दिवसाच्या आसपास आपल्याला जेठा कोंब काढावा लागेल. जेठा कोंब काढताना एक काळजी घ्या की साईडला फुटवे आलेले पाहिजे त्यावेळेस आपण जेठा कोंब काढावा. साईडच्या फुटव्यांना सिकेटर किंवा जे इळाने आपण काढतो त्याने इजा झाली नाही पाहिजे या गोष्टीची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.